नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेवटचा लाडू वळेपर्यंत हाताला चटका न लागता मिश्रण अगदी मऊसूत राहण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहे. तर त्यानुसार लाडू बनवले तर खूप छान असे लाडू होतात आणि शेवटपर्यंत मिश्रणसुद्धा आपलं कोरडं होत नाही. चला तर मग हे लाडू कसे करायचे ते बघूया आणि त्यासाठी साहित्य काय घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे, त्यानंतर 2 चमचे पाणी घेतलेलं आहे आणि शेंगदाणे मी एक छोटी वाटी घेतली आहे. तर भाजून मी याचे साल काढून असे तुकडे करून घेतलेले आहे जाडसर. तर तुम्ही शेंगदाणे तीळ सारखे घेऊ शकता. तर मी इथे 1 वाटी तीळ त्याच वाटीने गूळसुद्धा घेतलेला आहे. तर मी इथे गावरान तीळ घेतलेले आहे, तर तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता. तर या वाटीचं जे प्रमाण आहे ते दोन्ही सारखं घेतलेलं आहे, फक्त यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड केलेले आहे. आता आपण सर्वात अगोदर इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मंद आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तर या पॅनमध्ये मावेल एवढेच तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ जास्त घेतले तर थोडे थोडे करून भाजून घ्यायचे, म्हणजेच व्यवस्थित भाजल्या जाईल. तर मंद आचेवर आपल्याला छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे लाडू छान खुसखुशीत होतात. तर 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित याला फिरवत भाजून घ्यायचे आहे. फिरवलं नाही तर मग तीळ जळू शकते, तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित फिरवणं गरजेचं आहे. तर आता आपले तीळ भाजून झालेले आहे, तर मी ताटात काढून थंड करायला ठेवलेले आहे. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक करायचा आहे, त्यासाठी मी इथे 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर लगेचच यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी चिकीचा गूळ घेतलेला नाही, साधा गूळ वापरलेला आहे. तर तुम्ही चिकीचासुद्धा गूळ वापरू शकता. त्यानंतर इथे 2 चमचे पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर पाणी टाकल्यामुळे आपले लाडू अगदी छान मऊसूत होतात आणि पाकसुद्धा कडक होत नाही. तर त्यासाठी इथे पाणी वापरणं गरजेचं आहे. तर लो टू मीडियम गॅसवर आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला लो टू मीडियम गॅस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमी गॅस करून हा पाक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गूळ शक्यतो आपण जेवढा बारीक चिरू तेवढा पाक आपला लवकर होतो आणि पाक बनवायलाही सोपं जातं. तर त्यासाठी गूळ बारीक चिरून घेणं गरजेचं आहे.
आता पाकामधील गुळाचे खडे विरघळायला सुरुवात झालेली आहे. जसा पाक आपला शिजत जातो तसा याचा रंग डार्क होत जातो. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग पाक आपला करपू शकतो. तर त्यासाठी व्यवस्थित कमी गॅसवर आता फिरवून घ्यायचा आहे. तर मी गॅस अगदी कमी केलेला आहे. तर पाकाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. असे बुडबुडे निघायला लागले की आपल्याला एकदा पाक चेक करून घ्यायचा आहे. तर आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात 2 ते 3 थेंब मी या पाकाचे टाकून चेक करून घेते आहे. तर बघू शकता, आता मी हा पाक चेक करून घेतलेला आहे. तर याची जेलीसारखी गोळी होते, तर पाक आपला आणखी होऊ द्यायचा आहे. तर आपल्याला थोडासा कडक पाक पाहिजे, म्हणजे एकदमही कडक नाही, तर थोडासा आवाज आला या गोळीचा की बघा अशी गोळी होते आणि पाण्यात टाकला की टक्कन असा आवाज येतो, तर आपला पाक व्यवस्थित झालेला आहे असं समजायचं. तर आणखी 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचा आणि आणखी चेक करून बघायचा. आता आणखी मी यामध्ये थोडेसे 2 ते 3 थेंब पाकाचे टाकून चेक करून घेणार आहे. तर बघा, आता या पाकाची व्यवस्थित गोळी बनत आहे, म्हणजेच आपला पाक झालेला आहे आणि टाकला की असा टक्कन आवाज येतो. तर जास्त आपल्याला पाक कडक करायचा नाही, तर थोडासा असा गोळीचा आवाज आला की आपल्याला पाक बंद करायचा आहे. आणि त्यामध्ये आता तीळ आणि जे भाजलेले शेंगदाणे होते ते टाकून घेतलेले आहे. गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पाक व्यवस्थित झाला की लाडू छान खुसखुशीत होतात. तर आता मी सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे आहे. तर हाताला चटका न लागता आपण लाडू वळणार आहोत. तर यासाठी मी ट्रिक सांगितलेली आहे. एका भांड्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर त्या भांड्यावर आपल्याला हे जे पॅन आहे मिश्रणाचं ते यावर ठेवायचं आहे. म्हणजेच शेवटचा लाडू वळेपर्यंत आपलं मिश्रण कोरडं होणार नाही आणि थंड देखील होणार नाही आणि हाताला चटकासुद्धा लागणार नाही. तर आता मी इथे एक गोल असा चमचा घेतलेला आहे. तर या चमच्याच्या साहाय्याने आता आपल्याला यावर मिश्रण टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच लाडू आपले एकसारखे होतील आणि आपल्या हाताला चटका देखील लागणार नाही. तर अशा प्रकारे चमच्यामध्ये घेऊन त्याने छोट्या चमच्याने काढून आपल्याला या साईजचा गोळा करून लाडू वळून घ्यायचे आहे, म्हणजेच हाताला सुद्धा चटका लागणार नाही आणि लाडू एकसारखे होतील. तुम्ही अशाच प्रकारे कोणताही प्लास्टिकचा चमचा वगैरे घेऊ शकता. तर माझ्याकडे हा छोट्या साईजचा होता, त्यामुळे मी हा वापरलेला आहे. याला फक्त तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच मिश्रण आपलं या चमचाला चिटकणार नाही आणि व्यवस्थित लाडू होतील. मी या मिश्रणाच्या खाली एका भांड्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यामुळे आपलं हे मिश्रण जे आहे ते कोरडं होणार नाही आणि आपण हळूवारपणे सुद्धा लाडू वळू शकतो. हाताला चटका लागणार नाही आणि आपलं मिश्रण देखील कोरडं होणार नाही आणि लाडू देखील आपले छान होतील. तर त्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे, तुम्ही देखील घरी करून बघा, खूप छान आणि मस्त असे लाडू होतात. आणि ही ट्रिक वापरल्यामुळे आपल्या हाताला चटका देखील लागणार नाही आणि आपलं मिश्रण कोरडं देखील होणार नाही. तर हळूवारपणे आपण लाडूसुद्धा बनवू शकतो. तर अशाच प्रकारे मी एकसारखे लाडू बनवून घेते आहे. तर अगदी खुसखुशीत असे आपले लाडू बनवून तयार होते. तर चमच्याच्या साहाय्याने केल्यामुळे सर्व लाडू एकसारखे होतील. तर बघू शकता अशा प्रकारे आपले लाडू सर्व बनवून तयार झालेले आहे आणि मिश्रण देखील शेवटपर्यंत छान मऊसूत राहिलेलं आहे. तर ही गरम पाण्याची ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर बघा अशा प्रकारे मी एक लाडू तोडून दाखवलेला आहे. तर अगदी सहज तुटतो, बघू शकता, चिकटसुद्धा झालेला नाही. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.